मिरजेत शासकीय रुग्णालय डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झालेल्या महिलेच्या पतीचं आमरण उपोषण सुरू. उपोषणस्थळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची भेट. मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे प्रिया सोमनाथ जाधव या दलित महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पती सोमनाथ जाधव यांनी केली, पण अद्याप कारवाई झाली नसल्याने त्यांनी आमरण उपोषण आंदोलन सुरू केले आणि दरम्यान उपोषणस्थळी आज पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी उपस्थित राहून या घटनेची संपूर्ण माहिती घेतली. एकशे बावीस दिवस झाले तरीसुद्धा दोषींवर कारवाई झाली नाही म्हणून मृत प्रिया यांचे पती सोमनाथ तुकाराम जाधव यांनी महात्मा गांधी पुतळा गांधी चौक मिरज येथे आमरण उपोषण सुरू केलं आहे आणि त्यांना पाठिंबा म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे SANGLI जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव, संतोष भिकाजी कांबळे, राजेश जाधव, वैजनाथ जाधव, दीपक सूर्यकांत कांबळे, विजय वाघमारे, दामोदर उबाळे, इंदिरानगर म्हाडा कॉलनी येथील रहिवासी उपस्थित होते.
मी सोमनाथ तुकाराम जाधव, माझी पत्नी सुप्रिया सोमनाथ तुकाराम जाधव हिला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शनिवारी रात्री एकोणतीस तारखेला जुलाब आणि उलटी या कारणास्तव ऍडमिट केले होते व तीस रविवारी तीस एकोणतीस दोन हजार चोवीस या रोजी तिचा मृत्यू झाला. तर पंधरा तासाच्या आत तिचा मृत्यू झाला हे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. तर आम्ही वारंवार पोलीस प्रशासन व सिव्हिल हॉस्पिटलला सांगत आहे की सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तुम्ही काय असेल ते योग्य ते कारवाई करून आम्हाला न्याय द्या. तर ते लोक एकमेकांच्या हात मिळवणी झाले असल्यामुळे ते सीसीटीव्ही फुटेज या प्रकरणातून घाळ करण्याच्या नादात आहेत आणि आमचं प्रकरण हे दुसऱ्या वळणावर नेण्याच्या त्यांनी प्रयत्नात आहे. तरी मी शासनाला व पोलीस प्रशासन व सिव्हिल हॉस्पिटलला अजूनही वारंवार सांगतोय की तुम्ही सीसीटीव्ही फुटेज बघून योग्य ते आम्हाला न्याय द्यावा व दोषींना योग्य ते त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांचं डॉक्टरी पत्र रद्द करावे व इतर गोरगरिबांना माझ्यासारखा हाल अपेष्टा होऊ नये, त्यांच्यावर अत्याचार होऊ नये यासाठी त्यांनी योग्य ते निर्णय, तिथे योग्य ते उपचार गोरगरिबांना त्यांनी ट्रीटमेंट व्यवस्थित द्यावी हीच आपली मागणी असून, तसेच माझी दोन लहान मुलं आहेत त्यांच्यावर योग्य ते कायदेशीर त्यांना न्याय मिळावा हीच आपली अपेक्षा आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.